Manmohan Singh यांच्या इफ्तारला तेव्हाचे सरन्यायाधीश हजर. आत्ताच्या सरन्यायाधीशांच्या गौरी गणपतीला विरोध कशाला? पुरोगामी वाचाळांना फडणवीस यांनी फटकारलं. काँग्रेस हटवा, आरक्षण वाचवा, भाजपाचा नारा. राहुल गांधींविरोधात भाजपाचा एल्गार. भाजपा शुक्रवारी राज्यभरात करणार आंदोलन. शरद पवारांविरोधात भाजपा आध्यात्मिक आघाडी आक्रमक. नाशिक, कोल्हापूरसह सांगलीत पवारांबरोबरच ज्ञानेशचा निषेध. सरन्यायाधीशांनी आता खटल्यातून बाहेर पडावं, आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही. पंतप्रधानांच्या आरतीनंतर संजय राऊतांची टीका. सागरी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण. पाऊण तासाचं अंतर 10 मिनिटात पार होणार. उपमुख्यमंत्री अजित पवारांची अनुपस्थिती. अजित पवारांना कार्यकर्त्यांचं निनावी पत्र. व्हायरल. अजित पवार यांना पत्र लिहिणारा सापडला. हिंदूंना आर्थिक सक्षम करण्यासाठी एकत्र या, आमदार नितेश राणेंचं आवाहन. आरक्षणाबाबत जरांगे राहुल यांना प्रश्न विचारणार का? प्रसाद लाड यांचा जरांगेंना सवाल. आम्ही प्रश्न विचारणार मग तुम्ही कशाला? जरांगेंचा प्रसाद लाडांनाच प्रतिप्रश्न. एसटी महामंडळाला सुमारे 17 कोटी नफा. 9 वर्षात ऑगस्ट महिन्यात महामंडळ प्रथमच नफ्यात. गौरीसह लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप. पुढच्या वर्षी लवकर या म्हणताना डोळे पाणावले.